ही marathi film 2025 वर्षातील आतापर्यंत आलेल्या बेस्ट फिल्म्सपैकी एक आहे. ही film रिलीज झाली तेव्हा तुम्ही थिएटरला जाऊन पाहू शकला नसाल तर ही film प्राईम व्हिडिओवर रिलीज झाली आहे. आदिनाथ कोठारेने डिरेक्ट केलेली पाणी नावाची राष्ट्रीय पुरस्कार जिंकलेली ही film अजिबात चुकवू नका. ही film एका खऱ्या घटनेवर आधारित आहे. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील नागदरवाडी येथील हनुमंत केंद्रे यांच्या आयुष्यावर हा cinema बेतलेला आहे. हनुमंत केंद्रे ह्या तरुणाचं सुवर्णा या मुलीशी लग्न जमतं, पण नागदरवाडी या गावात पाणी समस्या आहे म्हणून सुवर्णाचे वडील हनुमंतला मुलगी देण्यास नकार देतात. सुवर्णाला पाहता क्षणी हनुमंत तिच्या प्रेमात पडलेला असतो. त्याला सुवर्णाशीच लग्न करायचं असतं. सुवर्णाचे वडील म्हणतात, गावात पाणी आण मगच सुवर्णाचा हात तुझ्या हातात देतो. मग तो सुवर्णाशी लग्न करण्यासाठी काय कष्ट घेतो, गावात पाणी आणणे त्याला शक्य होतं का, त्याच्या भगीरथी प्रयत्नांना यश येतं का, हीच या फिल्मची गोष्ट. पाण्याची समस्या देशातच नव्हे तर जगभरात सुरू आहे. पाणी प्रश्नामुळे तिसरं महायुद्ध होणार अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी पाणी समस्या आहे. इतर कामासाठी सोडा, प्यायला पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. त्यासाठी बायकांना मैलोन मैल पायपीट करावी लागते. पाणी आणणे हे कमीपणाचं काम आहे किंवा ते स्त्रियांचं काम आहे असं समजून बरेचसे पुरुष पाणी आणत नाही. यामुळे बायकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाल्याचे सर्वे आहेत. पाणी ही एकच समस्या अनेक समस्यांना जन्माला घालते. विकास कामांना खीळ बसते, लोकांचं आरोग्य बिघडतं, लोक शहरात स्थलांतर करतात. शहरात स्थलांतर केल्यामुळे शहरातील नियोजन बिघडतं, अस्वच्छता वाढते, रोगराई वाढते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी आजची समस्या आहे, ज्या गावात पाणी समस्या आहे त्या गावातील तरुणांचं लग्न होत नाहीये, त्या गावात मुलीला द्यायला मुलीचे बाप राजी होत नाहीये आणि तरुणांच्या ह्याच समस्येवर पाणी film बोलते. तर असं हे पाणी जगण्याचं मूळ आहे आणि मरणाचं सुद्धा. आणि ह्याच पाण्यावर adinathkothare यांनी पाणी नावाची film बनवली आहे, जी की खूपच कमाल बनली आहे. priyankachopra आणि मधु चोप्रा यांच्या पर्पल पेबल या कंपनीने ही film प्रोड्यूस केली आहे. नितीन दीक्षित यांनी film लिहिली आहे. adinathkothare, रुचा वैद्य, सुबोध भावे, किशोर कदम, सचिन गोस्वामी, नितीन दीक्षित यांनी या सिनेमात काम केले. सगळ्यांनीच उत्तम काम केलंय. इतर सहकलाकारांनी चांगली साथ दिली. पण विशेष कौतुक करावं वाटतं ते adinathkothare यांचं, कारण डिरेक्टर असताना ऍक्टर म्हणून एवढं कमाल काम करणे अजिबात सोपी गोष्ट नाही. पाणी समस्या, पाण्याचा दुष्काळ, खरं तर हा खूप गंभीर विषय, खूप गंभीर रडवणारा असा हा cinema बनला असता, पण तसं न होता सिनेमामध्येच तुम्हाला हसवतो, रडवतो, मूळ समस्येची जाणीव करून देतो आणि शेवटी अंतर्मुख देखील करून जातो. adinathkothare यांचं सर्वात जास्त कौतुक ह्यासाठी वाटलं की त्यांनी भाषेवर खूप मेहनत घेतली. आपल्या टीव्ही सिरियल्समध्ये जशी चुकीची गावाकडील भाषा बोलणारी पात्र दाखवली जातात, तसं adinathkothare यांना सहज करता आलं असतं. पण adinathkothare यांनी वेळ घेऊन कंधार तालुक्यात लोक ज्या प्रकारे बोलतात त्यांनी तो टोन चांगल्या पद्धतीने आत्मसात केलाय. इतर कलाकारांनी सुद्धा रिजनल टच लाभला की, म्हणजे रिजनल म्हणजे फक्त भाषेवाईज म्हणत नाहीये मी, इतरही गोष्टी त्यात येतात. रिजनल टच लाभला की कलाकृती खरी वाटते आणि हेच पाणी या फिल्मच्या बाबतीत adinathkothare यांनी घडवून आणलंय. नितीन दीक्षित यांनी ही film लिहिली आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी पटकथेची बांधणी केली आहे. film कुठेही स्लो वाटत नाही, गाणी अगदी योग्य ठिकाणी आहेत, गाणी अडथळा वाटत नाहीत, गाणी पटकथेला पुढे नेण्यात हातभार लावतात. फिल्ममध्ये पाणी प्रश्नावर काम करत असताना राजकारणी लोक अडथळा आणतात असं दाखवलंय, पण ते खूप थोडक्यात आहे. त्यात अजून खोलात शिरायला हवं होतं असं वाटून गेलं, कारण सध्याचा पाणी दुष्काळ निसर्गनिर्मित नसून तो मानवनिर्मित आहे. टँकर घोटाळ्याविषयी आपण पेपरात बातम्यांमध्ये ऐकत वाचत असतोच की.
नांदेडला थिएटरला पाहिला तेव्हा दुपारच्या शोला 20-25 लोक होते. एवढ्या चांगल्या cinema ला एवढे कमी लोक बघून वाईट वाटलं. film आपल्यापर्यंत पोहोचण्यात कुठेही कमी पडली नाही, आपण film पर्यंत जाण्यात कमी पडलो. चांगल्या फिल्म्सना सपोर्ट करा म्हणण्यापेक्षा चांगल्या फिल्म्स थिएटरला जाऊन बघा किंवा OTT वर आल्यानंतर तेव्हा बघा, पण बघा नक्की. कारण चांगल्या फिल्म्स, चांगल्या कलाकृती तुमच्या आयुष्यात मोलाची भर घालतात, तुमच्या नकळत तुम्हाला जगायला शिकवतात. तुम्हाला चांगल्या फिल्म्स बद्दल माहिती हवी असेल तर पैसा वसूल या माझ्या युट्यूब चॅनलवरील व्हिडिओजना लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.